रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आजच्या दौऱ्याला तुम्ही पाणी लाला ते अं, पाणी.
नाही, <clears throat> तालुक्यामध्ये सगळा तालुका पूर्ण बाधित झालेला आहे. गेल्या शंभर वर्षामध्ये जेवढा पाऊस पडला नव्हता तेवढा पाऊस आता या दोन दिवसामध्ये पडलेला आहे आणि त्यामुळं सगळ्या शेतीला पाझर लागलेले आहेत, सगळ्या घरामध्ये पाणी आहे, सगळ्या पिकामध्ये पाणी आहे. जवळजवळ ऐंशी टक्के पिकं ही बाधित झालेली आहे आणि आता सगळे अधिकारी घेऊन या तालुक्यातल्या दहा दिवसांचा दहा गावांचा दौरा केलेला आहे आणि यामध्ये प्रत्यक्ष पाणीमध्ये जे चित्र दिसलेलं आहे ते अतिशय म्हणजे हृदयाला पिळवटून टाकणार आहे, मन म्हणजे काळीज चिरून टाकणार आहे, अशी भयावह परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता सुद्धा एका शेतकऱ्याने पवार नावाच्या तुमच्या समक्षच या ठिकाणी मी औषध पिऊन जीव तुमच्या समोर देतो ही भावना तयार झालेली आहे. घरातून बाहेर निघता येत नाही, मुलांना शाळेत घालता येत नाही, गावामध्ये जाता येत नाही, एवढी ही गंभीर परिस्थिती आहे. तरी सुद्धा शासनानं त्यांचा जो पूर्वीचा दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये बदल करावा. हेक्टरी पन्नास हजार रुपये तातडीनं या प्रत्येक शेतकऱ्याला द्यावेत आणि सगळे शेतकरी त्यामध्ये येतील अशा पद्धतीनं जी आर काढावा. या ता- ह्याच्यामधली जी अं, मा- महाराष्ट्रामधली जी परिस्थिती आहे ती अतिशय भयावह आहे, गंभीर आहे. जरी जीवितहानी झालेली नसली तरी वित्तीय हानी, लोकांची घरं पडलेली आहेत, जनावरं मेलेली आहेत आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी आहे. नुसतं पाणीच नाही तर पुढची दोन महिने पाझर लागणार आहे, त्यामुळं जी पिकं आज हिरवी दिसत आहेत ती सुद्धा कुजून जाणार आहेत. उद्या सगळ्या पिकावरती हे अ, न- म्हणजे ह्या पावसाचा परिणाम होणार आहे. म्हणून सरकारनं सरसकट सगळ्यांना हेक्टरी चाळीस हजार रुपयाप्रमाणे ही मदत केली पाहिजे. शेतकरी आज संकटात आहे आणि सरकारने हे करावं म्हणून आम्ही तीस पस्तीस आमदारांच्या सह्या मी गोळा करतोय. एक खास अधिवेशन घ्यावं आणि तात्काळ यावरती निर्णय घ्यावा. शेतकऱ्यांसाठी एकदा एक दिवसाचं का होईना पण अ, अधिवेशन घेतलं गेलं पाहिजे ही भावना आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं काम करू. जे तालुक्यामधले सगळ्या लो- शेतकऱ्यांना मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून की तात्काळ यंत्रणा अपुरी आहे, आपल्या आपल्या शेतामध्ये उभा राहून आपण त्याची फोटोग्राफी करावी आणि या ठिकाणी कृषी अधिकारी, तलाठी, सर्कल यांच्याकडे त्या त्याची फोटोग्राफी द्यावी. आपल्या सर्वांना कोणालाही मदत मिळणार नाही असा शेतकरी राहणार नाही अशा पद्धतीनं या तालुक्यामध्ये मी लक्ष देऊन आहे, त्यावरती बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि आपण सगळ्यांना मदत कशी होईल आणि ही मदत वाढवून कशी मिळेल या दोन्हीसाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.